नागपूर शहरात लाचलुचपत विभागाने जरीपटका पोलिसांच्या अराजकतेला उघड केले आहे. एक पोलीस उपनिरीक्षकाला तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना पोलिसांनी रंगेहात पकडले.
नागपूरच्या बुटीबोरी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तस्करी आणि लाचलुचपत कारवाईत एक मोठा खुलासा झाला आहे. पोलीस उपनिरीक्षक ज्योत्स्ना प्रभू गिरी यांना लाच घेताना रंगेहात पकडले गेले. ही घटना एका तक्रारदाराच्या आरोपांवर आधारित होती, ज्याने सांगितले की त्याला चोरीच्या प्रकरणी आरोपी न करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक गिरी यांनी लाच मागितली. सव्वीस वर्षीय तक्रारदार बुटीबोरी येथील एक युवक चोरट्या गुन्ह्यात आरोपी न होण्यासाठी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेला. त्याचवेळी उपनिरीक्षकांनी त्याचा मोबाईल फोन काढून घेतला आणि एक लाख रुपये लाच मागितली. मात्र एका टप्प्यात त्यांनी तीस हजार रुपये स्वीकारण्याची तयारी दाखवली. सहा फेब्रुवारीला तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली आणि त्यावर तात्काळ कारवाई केली गेली. लाचलुचपत विभागाच्या सापळा पथकाने तक्रारदार आणि आरोपी यांच्या समोर लाच स्वीकारताना पोलिसांना रंगेहात पकडले. ताब्यात घेतलेली तीस हजार रुपयांची लाच रक्कम जप्त करण्यात आली. आरोपितांची घरझडती सुरू असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईनंतर पोलिसांनी आरोपीच्या विरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रिया सुरू केल्या आहेत. या प्रकारामुळे पोलिसांच्या इमेजला धक्का लागला आहे आणि लाचलुचपत विभागाने आपल्या कारवाईत जास्त कठोरतेचा संदेश दिला आहे.
नक्कीच या घटनेने पोलिसांच्या विश्वसनीयतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे. पोलिसांनी सापळा कारवाई करून एक भ्रष्ट अधिकारी पकडलाय, पण पुढे या घटनांचे प्रमाण कमी करण्यासाठी काय उपाययोजना होणार आहे यावर नक्कीच लक्ष ठेवले जाईल.